भाज्यांचे दर कोसळण्यामागे वाढलेली आवक ही कारणीभूत असल्याचा दावा केला जातोय, पण भाजीपाला उत्पादकांचा दावा मात्र वेगळाच आहे. काय आहे यामागची कारणं, जाणून घेऊयात.
विक्रमसिंग देशमुखांनी दोनशे पोती कांदा राखून ठेवला होता, पण भाव पडले आणि देशमुखांनी कांदा चक्क पुरून टाकला. टोमॅटोचे दर कोसळले आणि पंढरपुरात शेतकऱ्यांनी तेच टोमॅटो जनावरांच्या तोंडी दिले, कारण बाजारात भेंडी चाळीस रुपयांवरून बारा रुपयांवर आली, गवार चाळीस रुपयांवरून पंधरा रुपयांवर आली, शिमला पन्नास वरून पंधरा रुपयांवर, दोडका चाळीस वरून दहा रुपयांवर, तर टोमॅटोही पंचेचाळीस रुपयांवरून अवघ्या दहा रुपयांवर आलाय. महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या नवी मुंबईच्या बाजारपेठेतले दर शेतकऱ्यांच्या जीवावरच नाही तर भविष्यावरही उठले.
लग्न करायला गेलो, मुलगी बघायला गेलो, मुलगी अपेक्षेप्रमाणे मिळेना. मग अपेक्षा जी ज्या ठिकाणी अपेक्षाप्रमाणे मुलगी मिळते त्यातला ती त्याचं त्या मुलीचं वडील तयार होईना मुलगी द्यायला. का तर शेतकरी मुलगा आहे आणि काय दिवसानं ह्या मराठवाड्यात नक्ष शेतकऱ्याची मुलं नक्षलवादी तयार झाली तर त्या शासनानं ही करून घेऊन ये की बाबा नक्षलवादी मराठवाड्यात नक्षलवादी जास्त झालेत. अरे होणारच ना, तुमचं जे धोरणं जर चुकाले शेतकऱ्याविषयी तर आम्ही नक्षलवादी होणार ना, तर काय होणार? आमची लग्न नाही ती झाली काय नाही झालं, आम्ही काय करायचं मग?
सचिन काटेंनी पासष्ट क्रेट दुधी आणली. वाहतुकीसाठी सातशे अकरा रुपये खर्च आला, हाती आले सातशे बारा रुपये.
ह्याचं कर्ज काढलेलं आहे सावकारकीचं. सावकार रोजच फोन करते मला, कधी पैसे देणार कधी पैसे देणार. मग काय करायचं आता, मी देऊ शकत नाही ना. पासष्ट कॅरेटची माझी पट्टी बघा एक रुपया आली, त्याला खर्च जवळजवळ दोन हजार रुपये माझा झालता. कॅरी बॅग हे ते तोडणी वेगळी, भाडंच दोन हजार रुपये झालतं, तोडणी दोन हजार, असा एकूण चार हजार खर्च होता. पट्टी आले एक रुपया.
भाजीपाला भरपूर आहे, ते भरपूर पुण्याच्या मार्केटला जातोय, पण भाव नाही कायच. एक रुपया पट्टी आली वीस कॅरेट मालाची. हे भोपळा लावून थोडं बँकेचं कर्ज वगैरे होतं ते फेडायचं होतं, असं नियोजन होतं काहीतरी, पण हे काय करावं, काय झालं नाही त्याचं. हो, सगळं फेल गेलं.
चांगला पाऊस आणि पोषक वातावरणामुळे आवक वाढली हे खरंय, पण दर कोसळण्यासाठी इतकंच कारण पुरेसं आहे का?
व्यापाऱ्याकडं आडत ढकलल्यामुळं त्यांनी शेतकऱ्याकडून भाव पाडून घ्यायला लागलेत. शासनानं शेतकऱ्याची ब कैवार दाखवण्यासाठी हे प्रयत्न केला, पण तो शेतकऱ्याशी अंगलट आलेला आहे.
हे धोरण चुकीचं आहे. त्यामुळे शेतकरी पूर्ण कोलमडलेल्या अवस्थेत आहे. सध्या मार्केटला आवक नसताना सुद्धा भाव देत नाहीत. हा काय प्रकार आहे?
मार्केटमध्ये भाव नाही, पुन्हा फवारण्या त्याच्या झाल्या, खर्च असा मिळून टोटल तीस चाळीस हजार रुपये खर्च झाला भेंडीला. आणि पुन्हा त्यातून भाव नाही, काय तर फिटल म्हणून कर्ज, तरी रोजगार ही सगळं मिळून त्यात काय आमच्या हातात काहीच नाही.
अडतीतून शेतकऱ्यांची सुटका झाल्यानंतर सदाभाऊंनी दादरच्या बाजारात शेतकऱ्यांचा माल विकला होता. पुण्यात राजू शेट्टींनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी राणा भीमदेवी थाटात घोषणा केली.
चला कोबी पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये घ्या लवकर.
त्यामुळे आपल्या शेतकरी नेत्यांना त्या दृश्यांना स्मरून तरी सत्तेच्या अंमलातून बाहेर येण्याची गरज आहे. पंढरपूरहून सुनील दिवाण आणि पुण्याहून मिकी घईसह राहुल कुलकर्णी, ABP MAJHA.
त्यामुळे सरकार बदलू देत, परिस्थिती बदलू देत, दुष्काळ जाऊ देत, शेतकऱ्यांचे हाल काही बदलत नाहीयेत असंच यावेळी म्हणावं लागेल.